अनंत अंबानीच्या लग्नातील सर्वात महागड्या 10 भेटवस्तू. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की सध्या सोशल मीडियावर सर्वात जास्त रील या भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या म्हणजेच अनंत अंबानीच्या लग्नाच्या आहेत. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचे लग्न हे या शतकातील सर्वात महागडे लग्न असेल असे म्हटले जात आहे, ज्या लग्नामध्ये Bollywood celebrity, Hollywood celebrity, cricketer आणि कित्येक राजकारणी यांचा समावेश होता, ज्यांनी अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नामध्ये गिफ्ट म्हणून कित्येक भेटवस्तू दिलेल्या आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का या लग्नामध्ये सर्वात महागड्या भेटवस्तू कोणत्या आहेत आणि त्या कोणी दिल्या आहेत? चला तर मग आज आपण याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, विकी कौशल आणि कॅटरीना कैफ. अनंत अंबानी यांच्या लग्नातील सर्वात महागड्या भेटवस्तूंमध्ये विकी कौशल आणि कॅटरीना कैफ यांच्या गिफ्टचा समावेश होतो. विकी कौशल आणि कॅटरीना कैफ यांनी अनंत अंबानीच्या लग्नामध्ये तोबा तोबा या गाण्यावर आकर्षक डान्स केला आहे. विकी कौशलने तोबा तोबा या गाण्याला अनंत अंबानीच्या लग्नामध्ये प्रमोट केले आहे. विकी कौशल आणि कॅटरीना कैफ यांच्याकडून अनंत अंबानी आणि राधिकाला भेटवस्तू म्हणून रुबीची चैन दिली आहे, जिची किंमत तब्बल 19 लाख रुपये आहे. नंबर 9, अनुष्का शर्मा आणि विराट कोहली. अनंत अंबानीच्या लग्नातील सर्वात महागड्या भेटवस्तूंमध्ये अनुष्का शर्मा आणि विराट कोहली यांच्याही एका गिफ्टचा समावेश आहे. अनुष्का आणि विराट हे दोघेही या लग्नाला उपस्थित नसले तरीही त्यांची भेटवस्तू या लग्नात पोहोचली आहे. अनुष्का आणि विराट हे सध्या जास्त करून गॅदरिंगमध्ये जाण्यास पसंती दर्शवत नाहीत. अनुष्का शर्मा आणि विराट कोहली यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेट म्हणून गुसीची गिफ्ट देण्यात आली आहे, जिची किंमत 20 लाख रुपये आहे. नंबर 8, आलिया भट्ट आणि रणबीर कपूर. आलिया भट्ट आणि रणबीर कपूर हे दोघेही अंबानी परिवारामध्ये खूप जवळचे आहेत, ज्यामुळे आलिया भट्टने या लग्नात सोन्याची साडी परिधान केली होती, जी सुमारे 90 वर्ष जुनी असल्याचे सांगितले जाते. आलिया भट्ट आणि रणबीर कपूर यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेट म्हणून मर्सिडीज कार गिफ्ट देण्यात आली आहे, जिची किंमत तब्बल 9 करोड रुपयांपर्यंत आहे. नंबर 7, जॉन सीना. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, रेसलिंगच्या दुनियातील बेताज बादशाह म्हणून जॉन सीनाकडे पाहिले जाते, ज्यांनी अनंत अंबानीच्या लग्नात भारतीय पद्धतीने डान्स केला आहे. अनंत अंबानीच्या लग्नातील सर्वात महागड्या भेटवस्तूंमध्ये प्रसिद्ध रेसलर जॉन सीना यांच्याही एका गिफ्टचा समावेश आहे. जॉन सीना यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेट म्हणून गोल्ड प्लेटेड बॉटल गिफ्ट म्हणून देण्यात आली आहे, ज्याची किंमत 25 लाख रुपयांपर्यंत आहे. नंबर 6, सैफ अली खान आणि करीना कपूर. अनंत अंबानीच्या लग्नातील सर्वात महागड्या भेटवस्तूंमध्ये सैफ अली खान आणि करीना कपूर यांच्याही एका गिफ्टचा समावेश आहे. करीना कपूर आणि सैफ अली खान यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून लग्नाची आणखी शोभा वाढवली. सैफ अली खान आणि करीना कपूर यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेट म्हणून दुर्मिळ हिऱ्याच्या नेकलेसचा संच गिफ्ट म्हणून देण्यात आला, ज्याची किंमत 10 करोड रुपयांपर्यंत आहे.
नंबर 5, अमिताभ बच्चन. अनंत अंबानीच्या लग्नामध्ये अमिताभ बच्चन हे आपल्या कुटुंबियासोबत सहपरिवार उपस्थित होते, ज्यांनी अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटला एक एक्सपेन्सिव्ह भेटवस्तू दिली आहे. अमिताभ बच्चन यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेटवस्तू म्हणून एमरल्ड निक ज्वेलरी संच गिफ्ट म्हणून देण्यात आला आहे, ज्याची किंमत 30 करोड रुपयांपर्यंत आहे. नंबर 4, रणबीर सिंग आणि दीपिका पादुकोण. अनंत अंबानीच्या लग्नातील सर्वात महागड्या भेटवस्तूंमध्ये रणबीर सिंग आणि दीपिका पादुकोण यांच्याही एका गिफ्टचा समावेश आहे. या लग्नामध्ये रणबीर आणि दीपिका एका गाण्याच्या ठेक्यावर चांगलेच थरकले. रणबीर सिंग आणि दीपिका पादुकोण यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेटवस्तू म्हणून एक रोल्स रॉयल्स गाडी गिफ्ट म्हणून देण्यात आली आहे, जिची किंमत तब्बल 20 करोड रुपयांपर्यंत आहे. नंबर 3, सलमान खान. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आजपर्यंत कधी ना कधी सलमान खान आणि अनंत अंबानी यांच्यातील बॉन्ड रिलेशनशिपबद्दल व्हिडिओ पाहिला असेल, ज्यामध्ये ते एकमेकाशी नेहमी चेष्टा करताना पाहायला मिळतात. यावरून आपण अंदाज लावू शकतो की हे दोघे किती क्लोज फ्रेंड असतील. सलमान खान यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेटवस्तू म्हणून एक स्पोर्ट्स बाईक गिफ्ट देण्यात आली आहे, जिची किंमत 15 करोड रुपयांपर्यंत आहे. नंबर 2, महेंद्रसिंग धोनी. अनंत अंबानीच्या लग्नातील सर्वात महागड्या भेटवस्तूंमध्ये महेंद्रसिंग धोनी यांच्याही एका गिफ्टचा समावेश आहे. महेंद्रसिंग धोनी हे या लग्नामध्ये आपल्या कुटुंबियासोबत सहपरिवार उपस्थित होते, ज्यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक फोटो शेअर करत त्यांना लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महेंद्रसिंग धोनी यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेटवस्तू म्हणून पटेक फिलिप वॉच गिफ्ट म्हणून देण्यात आली आहे, जिची किंमत 15 करोड रुपयांपर्यंत आहे. नंबर 1, शाहरुख खान. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान हा अंबानी परिवारातील सर्वात जवळच्या मित्रांपैकी एक आहे. त्यामुळेच त्याला फक्त लग्नात आल्यामुळे अनंत अंबानीने शाहरुख खानला 2 करोड रुपयांची एक्सपेन्सिव्ह वॉच गिफ्ट दिली आहे. तर शाहरुख खान यांच्याकडून अनंत आणि राधिकाला भेटवस्तू म्हणून फ्रान्समध्ये एक आलिशान अपार्टमेंट गिफ्ट देण्यात आले आहे, ज्यामध्ये जगातील सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत आणि या अपार्टमेंटची किंमत ही 40 करोड रुपयांपर्यंत आहे. तर मित्रांनो, आज आपण अनंत अंबानीच्या लग्नातील सर्वात महागड्या 10 भेटवस्तू कोणत्या आहेत आणि त्या कोणी दिल्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते अंबानी परिवाराने अनंत आणि राधिकाच्या या लग्नामध्ये नेमका किती खर्च केला आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.